मैत्री बाजूला ठेवून युती धर्म पाळू आणि शिवसेनेचे प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार करण्याचं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि सदाशिवराव मंडलिक यांचं स्वप्न पूर्ण करू, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. मुरगुड इथं शिवसेना भाजप युतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसमधून जरी उभी राहिली तरी आपण शिवसेनेचाच प्रचार करणार, अशा शब्दात पालकमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप युतीचा मेळावा मुरगुड इथं झाला. मेळाव्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मार्गदर्शन केलं. कोल्हापुरातून शिवसेनेचा खासदार व्हावा असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मैत्रीला बाजू ठेवून युती धर्म पाळून प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहू अशी ग्वाही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिली.
पण आता उमेदवार शिवसेना बीजेपीचे आहेत संजय दादा मंडलिक, आणि त्यामुळे मैत्री वगैरे बाजूला, युती धर्म महत्वाचा, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीने संजय दादांच्या मागे उभा राहणार आहे. आणि ह्या कोल्हापूरमधून शिवसेनेचा खासदार व्हावा हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न.
प्राध्यापक संजय मंडलिक यांनी खोटं बोल पण रेटून बोलणाऱ्यांचं राजकारण जिल्ह्यात आता टिकणार नाही असं सांगितलं.
या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी करतो या सगळ्या परिसरामध्ये हे खासदार पाच वर्षामध्ये आलेच नाही. अलीकडच्या काळामध्ये जर बघितलं तर पाच लाख रुपयाचा निधी दिला आहे, नुसते खोटे बोर्ड त्यांनी लावलेले आहेत आणि म्हणून खोटं बोलायला रेटून बोल अशा पद्धतीने काम करणारी व्यक्ती या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टिकणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे.
म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी सुद्धा यावेळी प्राध्यापक मंडलिकांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला.
मला बच्चा बच्चा म्हटलं जातं, पण योगायोग बघा, या वर्षी या बच्चाचं वय छत्तीस आहे. हे याच्या पुढे याद राखा, भाजप शिवसेना असेल की स्वाभिमानी राजेसाहेब मंडलिक साहेबांचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या समोर तुम्ही काहीही त्यांना त्रास दिला तर हा समरजित घाटगे छत्तीसचा आकडा घेऊन तुमच्या समोर उभारणार आहे.
यावेळी माजी आमदार संजय घाटगे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, सरपंच रुपाली आंगज, ॲडव्होकेट नीता, उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, जिल्हा परिषद शिक्षण समिती सभापती अंबरीश घाटगे, वीरेंद्रसिंह मंडलिक, अमरसिंह घोरपडे, सुनील शिंत्रे, आजरा उपनगराध्यक्ष अलम नायकवडी, जमादार दिलीप माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.